सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मानवतेचा संदेश देणार्या संतानाही जातीत विभागणे दुर्दैवी: हरिभक्त परायण श्रीनाथ महाराज हरनाळीकर. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या बाराव्या वाढदिवसानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे आयोजन मौजे शेळगाव येथे करण्यात आले आहे. या सात दिवसीय सोहळ्याचा प्रारंभ दिनांक सत्तावीस जानेवारीपासून करण्यात आला आहे. या सोहळ्यासाठी आलेल्या हरिभक्त परायण श्रीनाथ महाराज यांच्या कीर्तन सेवेचा लाभ समस्त ग्रामवासियांनी घेतला. त्यांच्या कीर्तनातून त्यांनी मानवतेचा उद्धार करणाऱ्या सर्व संत मांदियाळींनी केलेल्या कार्याचा गौरव करत बदलत्या सामाजिक मानसिकतेवर प्रखर विचार मांडले. समाज मात्र ह्या मानवताप्रेमी संतांना जातीत विभागतो अशी खंत व्यक्त केली. यावेळी कवी बालाजी पेटेकर, व्यंकट अनेराये, सुरेश करकेले, व्यंकट शहापुरे, मल्लिकार्जुन महाराज, दिगंबर शहापुरे व समस्त ग्रामस्थ उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी अशोक कुमनाळे, तालुका प्रतिनिधी, नायगाव.
थोडीफार द्यायचं म्हणलं की कशाला असं वाटतं माणसाला. परंतु जीवनामध्ये अखंड हरिनाम सप्ताह असेल, शिवनाम सप्ताह असेल, प्रत्येक संप्रदाय त्या ठिकाणी सर्वांचं कार्य एकच आहे की समाजाला भक्ती मार्गाला लावणं. पण आजकाल असं झालं समाजामध्ये महाराज, जातीमध्ये त्या ठिकाणी देव विभागणी झाली, देवाची साधूची विभागणी झाली, महापुरुषाची विभागणी झाली. ज्या महापुरुषांनी आपल्याला त्या ठिकाणी चांगला मार्ग दाखवला, चांगला रस्ता दाखवला, त्या रस्त्यानं माणसं जात नाहीत, परंतु त्या महापुरुषाच्या रस्त्याला नावं द्यावीत म्हणून त्या ठिकाणी भांडणं करतात. अतिशय आनंद वाटला या ठिकाणी आल्यानंतर, अतिशय उत्साहामध्ये, कारण तुम्हा आम्हाला भक्ती करण्यासाठी ह्या व्यवस्था आहेत. भगवान शंकरजी असतील, भगवान विष्णू असतील, शास्त्रांनी पाच दैवत सांगितली, भगवान शंकर, भगवान विष्णू, गणपती, शक्ती आणि सूर्य, ही शास्त्रमान्य पाच दैवत. ह्या दैवताची वेगवेगळी त्या ठिकाणी अवतार आहेत, रूप आहेत. भगवान शंकरजीचे अवतार म्हटलं तर भगवान श्री खंडोबा असतील, भगवान बजरंग बजरंगबली असतील, भगवान बिरोबा असतील, भगवान भैरवनाथजी असतील, तसेच अनेक त्या ठिकाणी अवतार आहेत भगवान शंकरजींचे. आणि भगवान विष्णूजीचे राम, कृष्ण, हरी, विठ्ठल असे अनेक अवतार त्या ठिकाणी आहेत. तुम्हा आम्हाला भक्ती करण्यासाठी या व्यवस्था आहेत. परंतु असं झालंय, अज्ञानी माणसामध्ये या ठिकाणी भांडणं आहेत. अज्ञानी माणसं काय करतात, जो त्या ठिकाणी शिवनाम सप्ताह करतो, शिवाचं नामस्मरण करतो, तो त्या ठिकाणी विष्णूची निंदा करतो. आणि जो त्या ठिकाणी विष्णूचं त्या ठिकाणी नामस्मरण करतो, चिंतन करतो, विष्णूचं भजन करतो, तो त्या ठिकाणी शिवाची निंदा करतो. परंतु असं आहे, तुम्हा आम्हाला भक्ती करण्यासाठी या व्यवस्था आहेत, कारण व्यवस्था असलीच पाहिजे.
भगवान शंकरजींच्या भक्तांना शैव म्हणतात, भगवान विष्णूच्या भक्तांना वैष्णव म्हणतात, गणपतीच्या भक्तांना गाणपत्य म्हणतात, तर शक्तीच्या भक्तांना शाक्त म्हणतात. त्या त्या उपासकाला त्या त्या दैव दैवतांची उपासना करण्याचं स्वातंत्र्य आहे, फक्त त्या ठिकाणी नावं वेगळी आहेत. कारण अनेक पंथ असलेच पाहिजे. अनेक त्या ठिकाणी जर पंथ जर नसले तर एक सोपं उदाहरण घ्या. आपण त्या ठिकाणी सर्वजण वारीला जातो, आषाढी यात्रेला, पायी वारीमध्ये. महाराष्ट्रातील, भारत देशातील नव्हे तर बाहेर देशाबाहेरून सुद्धा त्या ठिकाणी काही वारकरी येतात. आणि सर्वांनी जर ठरवलं की या वर्षी आपण फक्त ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीसोबतच आळंदीवरून जायचं, काय होईल हो? आळंदीपासून पंढरपूरपर्यंत ज्ञानोबा माऊली पाऊल टाकाय त्या ठिकाणी जागा पुरणार नाही. म्हणून पुन्हा व्यवस्था, कोणी तुकाराम महाराजांच्या पालखीसोबत या, कोणी त्र्यंबकेश्वर निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीसोबत या, कोणी त्या ठिकाणी सासवडवरून सोपान काकांच्या पालखीसोबत या. अशा प्रकारे ही व्यवस्था आहे. या ठिकाणी बरेच गुरुजी या ठिकाणी बसलेले आहेत. शाळेमध्ये शिकवत असताना विद्यार्थ्यांना विद्यार्थी बाकड्यावर बसतात आणि गुरुजी खुर्चीवर बसतात. गुरुजींचं खुर्चीवर बसणं आणि विद्यार्थ्याचं बाकड्यावर बसणं ही व्यवस्था आहे का भेद आहे? ही व्यवस्था आहे. परंतु गावातला एखादा गरम डोक्याचा बाप दुपारी दोन वाजता त्या ठिकाणी गुरुजींकडे गेला आणि गुरुजीला म्हणाला, गुरुजी तुम्हाला काय वाटतं का नाही, तुम्ही खुशाल खुर्चीवर बसलात आणि विद्यार्थ्यांना बाकड्यावर बसून घातलात. एक तर सगळ्या विद्यार्थ्यांना खुर्च्या द्या, नाहीतर तुम्ही बाकड्यावर बसा. अरे गरम डोक्याच्या बापा, हा गुरुजींनी भेद केला नाही तरी ती एक व्यवस्था आहे. व्यवस्था व्यवस्था संपली की त्या ठिकाणी भांडण मिटलंच. म्हणून समाजामध्ये वावरत असताना असं झालेलं आहे, प्रत्येकजण त्या ठिकाणी हा माझा देव तो तुझा देव, परमात्मा हा तो विश्वाचा त्या ठिकाणी पालन करता येईल. या ठिकाणी काय गुरुजींच्या घरचे भगवान शंकर नाही का माझ्या घरचा पांडुरंग नाही, तो परमात्मा सगळ्या विश्वाचा आहे, जगाचा परमात्मा, फक्त त्याची अनंत रूपे अनंत विषय आहेत, लक्षात घ्या.